आला आहात?
अ, मी नवी मुंबईहून आले आहे.
काय स्पेशल आपल्याकडे?
आपल्याकडे आगरी कोळी मसाल्यांपासून सुरमई फ्राय, सुरमई थाळी आहे, पापलेट फ्राय, पापलेट थाळी, बांगडा फ्राय, बांगडा थाळी आणि कोळंबी फ्राय, कोळंबी थाळी, बोंबील फ्राय, बोंबील थाळी.
इतर स्टॉलपेक्षा इतर स्टॉलपेक्षा तुमच्याकडे खूप गर्दी दिसते.
हो हा, आमचे खासियतच अ, मसाल्यांपासून बनवलेले फिश फ्राय, फिश थाळी आहेत ना म्हणून.
काय दर काय ठेवले?
आपले दर आहे शंभर रुपयाला बांगडा फ्राय आहे, बोंबील फ्राय शंभरला आहे, सुरमई फ्राय साडेतीनशे, पापलेट फ्राय साडेतीनशे आणि प्रॉन्स फ्राय दोनशे रुपयाला.
भीमथडीचं किती वर्ष आहे तुमचं?
आमचं पाचवं वर्ष आहे भीमथडीचं, पण चांगला रिस्पॉन्स आहे. आम्ही वर्षभरात आवर्जून भीमथडीची वाट पाहत असतो आणि आम्हाला स्टॉल दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नंतर काय काय सांगणार?
हा?
नंतर त्यांना काय सांगणार?
सुनंदाताईला सांगणार, दरवर्षी असेच खूप छान वाटतं. आम्ही आवर्जून एक वर्षभर भीमथडीची वाट पाहत असतो आणि आम्हाला स्टॉल दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सुनंदाताईचे.
कसं वाटतो?
रिस्पॉन्स तर खूप छान आहे.
आव्हान करा लोकांना, अजून तीन दिवस आहे.
अ, नक्की भेट द्या भीमथडीला, आवर्जून सांगेन, स्टॉल नंबर थर्टी एट.
थाळी मस्त छान आहे.
कुठं आलात आपण?
आम्ही अम, कल्याणवरून.
कल्याणवरून?
हो.
मुंबई थाळी मुंबईला?
हा, मुंबईला मिळते.
पुण्यात पुण्यात खायला?
हो.
अच्छा अच्छा.
इकडचे भीमथडीची भीमथडीची आमची मुलगी इथे असते, म्हणून चला तुम्ही या एक वेळ आणि भेट द्या.
कशी वाटली थाळी?
छान वाटला, छान वाटली.
तू खाल्ली का थाळी? फिश कशी वाटते? हा.
जर्मनी. म्हणजे मी असतो पुण्यातच, पण आता जर्मनीवरून आलोय.
काय करता?
थाळी खायला का?
हो, न- त्यासाठीच.
जर्मनीला काय करतो?
मी तिकडे शिक्षण करतोय आता, एम एस.
काय करतो?
Master in operational excellence.
भीमथडीबद्दल खूप ऐकलंय.
हो, म्हणजे दरवेळी येतो आम्ही दरवर्षी.
हा ताई, बसा.
कशी वाटली भीमथडी जत्रा?
भीमथडी जत्रेमध्ये सुंदरच सगळे स्टॉल्स वगैरे आहे, खाण्यापिण्याची चंगळ आहे. आम्ही आपले मांडे खाल्ले, मांडे पण सुंदर आहेत, पुण्यामध्येच आहे.
कशी आपली भीमथडी जत्रा?
भीमथडी जत्रा अतिशय सुंदर आहे आणि खूप पदार्थ अवेलेबल असल्यामुळे आम्हाला पण व्हरायटी बघायला मिळते, खायला मिळते.
हो, छान आहे, एकदम मस्त.
थाळी कशी वाटते मच्छी थाळी यांची?
चांगली आहे, छान आहे.
काय चिमुकली खाती का फिश?
खाते ना.
नाही खात, राईस.
राईस खाते.
का किती वर्ष आहे तुमचं इकडून ये.
मला वाटते झाले दोन तीन वर्ष आहे ना.
थांबा, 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 थांबा.
अं, एक आम्ही रेग्युलरली दरवर्षी येतो इथे यात्रेला.
काय इथली का म्हणजे खवय्या दिसताय तुम्ही.
नाही, छान आहे ऍक्च्युली, म्हणजे ख- खाण्यासाठी तर आहेच, पण तसं डेफिनेटली एक विकेंड गेटवे मिळतो आम्हाला आणि छान वाटतं.
आणि चिमुकल्याला पण आणलंय तुम्ही.
हो, तिला थोडंसं दाखवायला.
खूप आवडीने खाते ती.
हो, आवडते तिला.
मस्त आहे, टेस्ट खूप छान आहे.
किती वर्ष तुमचं हे?
आमचा हा तिसरं वर्ष आहे.
कोळंबी खाताय का?
कोळंबी.
कशी वाटली?
एक नंबर क्वालिटी खूप मस्त आहे इथली सगळी आणि व्यवस्था पण खूप छान आहे.
तुला कसं वाटलं?
एक नंबर, बघण्यासारखं होतं.
काय नाव तुझं?
वेद.
बसून खायला आनंद कसा वाटतो?
चांगला.
आणि अ, कितवीला आहे तू? शाळेला जातो?
हा, सांग नाव.
बसून घ्यायला कसं वाटतंय?
भारी वाटतं, एक नंबर. माझं नाव अमय मराठे आहे.
शाळेत जातो?
हा, सहावी सहावीत आहे.
कशी वाटते भीमथडी जत्रा?
माझं नाव शिवन पाटोळे. भारी आहे.
काय खातोय?
एवढे चिकन बिर्याणी.
फिश वगैरे नाही आवडत का?
आवडती ना.
हा, खाल्लं का नाही फिश?
खाणार आहे, खाणार आहे.
खाणार आहे.
कसं वाटते भीमथडी?
माझं नाव सानवी.
नाव सांग, नाव.
सानवी.
हा?
सानवी पाटोळे.
बसून घाललं तर कसं वाटतं तुला? मांडी घालून वगैरे हा?
खूप छान. खूप छान.
सांग, तुझं नाव सांग.
आरोही.
आरोली. हा. काय कसं काय खाते तू आता?
फिश.
कसं वाटतंय?
खूप छान.
कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान आहे. खूप वेगवेगळे प्रकार खायला मिळतात जे घरी बनवायला खूप अवघड वाटतात आणि ते अस्सल टेस्ट खायला मिळते.
पोरांना मांडी घालून वगैरे फार नाही का?
ते सगळ्यात महत्वाचं.
चोचले इथे पुरवले जातात.